हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचे 2 आणि काय म्हणतात, आज छान मस्त आनंदाचा दिवस आहे माझ्यासाठी. मला काय म्हणतात, माझा आनंद पोटात मावेना अशी काय म्हणतात परिस्थिती झालेली आहे. बोलताना पण इतकं फास्ट बोलायला लागले ना, हार्टबीट्स माझे वाढले होते. कारण जेव्हा 999वर आमचे सबस्क्रायबर होते, एक सबस्क्रायबर कमी होता. मला असं वाटत होतं की कधी होणार एक सबस्क्रायबर, फक्त एकच सबस्क्रायबर कमी आहे, होऊ दे होऊ दे होऊ दे. आणि तो झाल्यानंतर ना काय मी सांगू शकत नाही, माझी फिलिंग ढगात होती. इतका छान मस्त आनंद आला होता. फायनली काय म्हणतात, आपल्या मेहनतीला, आपल्या ह्याला फळ आलेलं आहे. तुमच्या सगळ्यांच्या काय म्हणतात आशीर्वादाने आज आपण 1000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती पूर्ण केलेले आहेत. मी सांगू शकत नाही की मला किती आज आनंद झालेला आहे. खूप दिवस मला वाटते ह्याच्यात मी मेहनत घेतली होती, खूप दिवस म्हणजे खूप दिवस, जवळजवळ 3 वर्ष झालं मी ह्यासाठी मेहनत घेत आहे आणि त्या मेहनतीला आज फळ आलेलं आहे. 1000 सबस्क्रायबर आपण आज आपल्या चॅनलवरती पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर खूप काय म्हणतात, मध्ये मध्यंतरी मी व्हिडिओ टाकायचे बंद केले होते. आदरेच्या वेळी जेव्हा मी डिलिव्हरी झाले होते तेव्हा मी मध्यंतरी व्हिडिओ टाकलेच नव्हते. त्यानंतर आणि परत थोडासा गॅप घेतला होता. आदरेच्या वेळेस मी प्रेग्नंट होते तेव्हा, आदरेच्यानंतर डिलिव्हर झाल्यानंतर पण मी गॅप घेतला. आता म्हणलं काही खरं नाही, आता चॅनल आपला गेला असं वाटलेलं. पण त्यानंतर पण मी आदिरा झाल्यानंतर ना एक 2-3 महिन्याने परत नवीन सुरुवात केली. आणि नवीन सुरुवात केल्यानंतर आदिराचे व्हिडिओ मी टाकले होते, त्यात मालिशचे व्हिडिओ होते, त्याच्या बारशाचे व्हिडिओ होते. खूप छान त्या व्हिडिओंना मला प्रतिसाद दिला होता. खूप खूप छान माझे ते व्हिडिओ व्हायरल झाले होते असंच म्हणेन, कारण त्या व्हिडिओनी मला खूप छान वॉच टाईम दिला होता, सबस्क्रायबर दिले होते. आदिराच्या बारशाचा व्हिडिओ तर इतका छान व्हायरल झाला होता ना, माझा काय म्हणतात माझ्या चॅनलवरती सगळ्यात जास्त व्हायरल झालेला व्हिडिओ जो होता तो आदिराच्या बारशाचा होता. सुरुवातीची जर्नी मला काय म्हणतात, जेव्हा 1000 सबस्क्रायबर झाले तेव्हा एका एका सबस्क्रायबरसाठी मी किती मेहनत घेतली हे मला आठवायला लागलं. सुरुवातीचे दिवस आठवायला लागले की जेव्हा चॅनलवरती नवीन होतो आम्ही, बोलायचं म्हणलं की मला भीती वाटायची. हां, एवढ्या ऑडियन्स समोर कशी बोलणार मी, मला खूप भीती वाटायची, नको नको वाटायचं, राहू दे आता हे आपल्याला काय जमणार नाहीये. पण नंतर ना विचार केला की नाही, आपण ज्यात पाय घातलाय ते तर पूर्ण केलंच पाहिजे. म्हणून म्हटलं जाऊ दे, आपण जे करायचं ठरवलंय ते करायचंच आहे असंच ठरवलं होतं. आणि आज काय म्हणतात त्याचं फळ आज भेटलेलं आहे. सुरुवातीचे दिवस एकदम आठवले जेव्हा मी माझा काल तुम्हाला पटणार नाही, मी काल माझा फर्स्ट व्लॉग होता जो मी टाकला होता तो मी बघत होते, तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती खूप खूप जास्त डिफरन्स आहे. तेव्हा बोलायचं म्हणजे की मला खूप जास्त भीती वाटायची, नको अडखळत अडखळत किंवा दम भरायचा, बोलताना भीती वाटायची, एवढं सगळ्यांसमोर मी कशी बोलणार हे जे काय म्हणतात हे वाटायचं नाही, आपण काहीतरी वेगळं बोललो नाही आवडलं तर काय करायचं. पण काय म्हणतात तुम्ही सगळ्यांनी मला खूप छान प्रतिसाद दिला, तुमच्या सगळ्यांचे खरंच खूप मनापासून आभार आहे की तुम्ही मला छान प्रतिसाद दिला, तुम्ही मला सपोर्ट करताय, असंच अजून सपोर्ट करा. आपला चॅनल मोनिटाईज होण्यासाठी फक्त थोडासा अजून बाकी आहे, तेवढं एकदा आपण कंप्लीट केलं तर आपला चॅनल मोनिटाईज होईल. तर स्वामी कृपेने आज थोडं झालेलं आहे, अजून थोडं होत राहिलेलं आहे, तेही आपण नक्की लवकरात लवकर पूर्ण करू, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. काय म्हणतात सांगू शकत नाही मी. एका एका subscribers साठी मी खूप जास्त मेहनत घेतली होती, खूप म्हणजे खूप जास्त. बाकीच्यांनी पण मला खूप सपोर्ट केला होता की तू हे कर, ते कर, ते कर. मग ते आद्रचे पप्पा असू दे, आद्रची आजी असू दे, बहुतेक त्यांनीच मला काय म्हणतात सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते आहेत आमच्या सासूबाई. आज त्यांचं नाव घेते मी, कारण त्यांनीच मला उत्तेजित केलं होतं ह्या कामासाठी की घर बसल्या तू हेही करू शकते छान, म्हणून मी काय करायला सुरुवात केली होती. भरपूर जण असे सपोर्ट सिस्टम होते माझ्या मागं, जे मला त्यांनी उत्तेजित केलं होतं की तू हे कर, तू करू शकतेस. आणि केल्यानंतर मी जेव्हा सुरुवात केली, मला पहिल्यांदा सुरुवातीला खूप हसले होते लोक की हा हे काय करायला लागले, हिचं काय बघायचं आहे, असंच होतं. पण नंतर नंतर ना काय झालं, जसं मी करत गेले तसं मला काहीच वाटलं नाही. लोक काय म्हणतात ह्याच्याशी आपल्याला काहीच देणं घेणं नाही आहे, किंवा लोकांना काय वाटतं ह्याच्याशी काय नाही, आपण काय करतोय हे आपल्याला माहीत आहे आणि कशासाठी करतोय हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे त्यांनी किती जरी बोलले तर त्या गोष्टीचा मला कधी फरक पडला नाही. आणि मुळात काय होतं, आता आपण काय म्हणतात यूट्यूब असू दे, इंस्टाग्राम असू दे, कोणतंही असू दे, आपल्याला जी हे असते त्याच्यावर आपल्याला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ह्या दोन्ही कमेंट्स येतात. दोन्ही कमेंट्सला सामोरे जाण्याची शक्ती आपल्याला असली पाहिजे. हे मुळात आधी मला काय म्हणतात माझ्या मनाशी हे करून घ्यायला लावलेलं, घट्ट बांधून घ्यायला लावलेलं की आपण आता काय म्हणतात ह्याच्यावरती आलोय म्हणल्यावर तुम्हाला दोन्ही सामोरे जावं लागणार आहे. निगेटिव्ह असू दे किंवा मग पॉझिटिव्ह असू दे. कधी पॉझिटिव्ह कमेंट्स येतील, कधी निगेटिव्ह कमेंट्स येतील, कधी तुला बोललं जाईल की तू काय करतेस, असलं बरोबर नाही आहे, करू नकोस, पण तुला करायचं आहे, असं मी माझ्या मनाशी ठाम केलं होतं. मुळात काय म्हणतात दोन्ही सामोरे जाण्याची शक्ती मला स्वामींनी दिलेली आहे. सो जरी निगेटिव्ह कमेंट्स आल्या किंवा काय जरी झालं, एखाद्या वेळेस एखाद्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, वाईट वाटतं की आपण एवढी मेहनत करतो आणि या व्हिडिओला व्ह्यूज आले नाहीत, पण काय म्हणतात वाईट वाटून घ्यायचं आणि तेवढ्या पुरतंच ते वाईट वाटायचं आणि म्हणायचं की हां अजून आपण जास्त मेहनत करू, अजून काहीतरी आपल्या चॅनलवरती नवीन करू जेणेकरून आपल्याला व्ह्यूज येतील. त्यानंतर ना <coughs> बोलताना पण आता मला दम भरायला लागलेला आहे. त्यानंतर ना मग काय केलं, स्वामींच्या सेवेत आलो. स्वामींचे पण व्हिडिओ मी भरपूर टाकले होते, स्वामी सेवा करताले त्यांनी पण मला छान सबस्क्रायबर मिळवून दिले, छान व्ह्यूज मिळवून दिलेले होते स्वामींच्या व्हिडिओने. स्वामीचरणी खरंच मी काय म्हणतात माझे हात नतमस्तक केले होते मी की खरंच तुमच्या कृपेने आज एवढं मी पूर्ण केलेलं आहे, अजून थोडं राहिलेलं आहे तेही नक्की पूर्ण करू स्वामी कृपेने.
खूप छान मस्त वाटत आहे आज. जेव्हा मी बघितलं ना, अक्षरशः माझे डोळे पाणावले होते की हां अरे यार, आपल्या मेहनतीला फळ आलेलं आहे, फायनली जे हवं होतं ते झालेलं आहे असं वाटलं होतं. खरंच खूप छान वाटत आहे. सुरुवातीला जेव्हा पहिला व्लॉग मी टाकला होता तो आमच्या लग्नाचा व्लॉग होता, तो मी काल बघितला. अरे यार म्हणलं आपण सुरुवात आपली जर्नी इथून केली होती. मी सुरुवातीला काहीच बोलले नव्हते, फक्त एक व्हिडिओ टाकला होता आमच्या लग्नाचा, शॉर्टमध्ये होता 3 मिनिटाचा, तो मी टाकला होता. म्हणलं बघूया पहिला हा व्हायरल होतोय का बघूया. त्यानंतर ना तो व्हिडिओ भरपूर व्हायरल झाला होता. त्याला मला वाटतं सुरुवातीला जेव्हा मी चॅनल ओपन केला होता तेव्हा त्याला 1-1.5 हजार व्ह्यूज आले होते छान मस्त. त्यानंतर ना म्हणलं हां येत आहेत आपल्याला व्ह्यूज. <coughs> मी काय म्हणतात रात्रभर बघत होते. त्या दिवशी तो व्हिडिओ टाकला ना, रात्रभर त्याला मी बघत होते, 1 2 किती व्ह्यूज येतात, किती व्ह्यूज येतात. त्यानंतर ना मला वाटतं एक <coughs> 3-4 दिवसांनी त्याला छान मस्त व्ह्यूज आले, 1,500. त्यानंतर ना मग मी दुसरा माझा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ टाकला होता. तर मी खूप घाबरले होते, कसं बोलायचं काय बोलायचं खरंच काहीच माहीत नव्हतं तेव्हा. मग त्यानंतर ना ते मला काय म्हणतात जी सपोर्ट सिस्टीम होती त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आधी प्रॅक्टिस करा बोलण्याची, तुमची प्रॅक्टिस होऊ दे छान मस्त बोलण्याची आणि मग तुम्ही ते टाका. त्याच्यावर मला वाटतं मी खूप प्रॅक्टिस केली होती, खूप म्हणजे खूप जास्त प्रॅक्टिस केली होती. 10-12 व्हिडिओ मी फक्त म्हणजे बोलण्याचे केले होते, प्रॅक्टिस होती माझी बोलण्याची. त्यानंतर ना काय म्हणतात <coughs> खूप मी प्रॅक्टिस केल्यानंतर ना माझा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर ना मग काय मी सुट्टी दिली नाही, खूप सारे व्हिडिओ मी टाकले होते. मला हसायचे लोक, तू हे पण टाकलेस हे पण टाकलेस, तू काय वाटेल ते टाकतेस यूट्यूबवरती, तुला काही काम नाही आहे घरात बसून, अशी म्हणायचे. पण आज काय म्हणतात त्या मेहनतीचं मला फळ आलेलं आहे. जे मला अशी म्हणत होते की तुला काही काम नाही आहे घरात बसून, त्यांना एक दिवस मी दाखवून देईन की हा हे घरात बसून मी हेही करू शकते. तुम्ही फक्त काय म्हणतात हाऊसवाईफला एक हाऊसवाईफ समजू नका की ती काहीच करू शकत नाही घरात बसून. हे मी नक्की दाखवून देईन की एक हाऊसवाईफ सुद्धा घरात बसून काहीतरी करू शकते, तिच्याकडून ही काहीतरी होऊ शकतं, नक्की दाखवून देईन. फक्त थोडासा अजून सपोर्ट आहे तुमचा. जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते फुल वॉच करा, त्याच्यामुळे मला छान वॉच टाईम भेटतो. तो जर वॉच टाईम आपण एकदा आपण पूर्ण केला तर आपलं चॅनल नक्की लवकरात लवकर मॉनिटाईज होईल आणि यूट्यूबकडनं आपल्याला नक्की अर्निंग चालू होईल. खरंच स्वामींच्या कृपेने एवढं छान झालेलं आहे आज. इथे बघू शकता आदिराज आहे पाठीमागे. आदिराज झाल्यापासून तरी मी खरं सांगते, आदिराज झाल्यापासनं एक 6 महिन्याचा मी गॅप घेतला होता आधी डिलिव्हरीच्या आधी, डिलिव्हरी झाल्यानंतरनं. त्यानंतरनं मग आदिराज मला वाटते 2-3 महिन्याचं झालं, परत आम्ही नवीन जर्नी सुरू केली. तिथनं परत आम्ही काही स्टॉप केलं नाही. एवढे छान त्याला काय म्हणतात आदिराज झाल्यानंतर ना आदिराजचे व्हिडिओ एवढे व्हायरल झाले होते सगळेच. त्याच्या प्रत्येक व्हिडिओला मला वाटते आदिराजच्या जेव्हा मी त्याचा व्हिडिओ टाकत होते त्याच्या प्रत्येक व्हिडिओला एक 500-600 व्ह्यूज तरी यायचे. जेव्हा माझी सुरुवातीचे काय म्हणतात हे होतं तेव्हा फक्त 200-250 असे व्ह्यूज यायचे. पण नंतर ना जेव्हा आदिराजचे व्हिडिओ टाकले तेव्हा छान व्ह्यूज आले त्याला. नंतर ना खरंच भारी वाटायचं. पण एखाद्या वेळेस होतं की आपण एवढं मेहनत करतो आणि व्ह्यूज येत नाहीत.
सो प्लीज तुम्ही काय म्हणतात वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी व्हिडिओ फुल वॉच करा, एवढीच तुम्हाला आज रिक्वेस्ट असेल माझी या व्हिडिओद्वारे. खरंच खूप छान वाटत आहे आज. सगळ्यांना काय म्हणतात खूप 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 thank you so much. तुम्ही मला एवढा छान सपोर्ट केलेला आहे त्याच्याबद्दल खरंच तुमचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. अजून थोडा सपोर्ट करा, अजून आपण थोडीशी जर्नी आपली राहिलेली आहे ती कंप्लीट करूया आपण. तुमच्या आशीर्वादाने तीही लवकरात लवकर पूर्ण होऊ दे हीच ईश्वरचरणी स्वामीचरणी प्रार्थना असेल. सो बघूया संध्याकाळी जमलं तर आपण लाईव्ह होऊया, कारण मी अजून एकदाही लाईव्ह आलेले नाही आहे. पण आज बघूया संध्याकाळी आपण आज लाईव्ह होऊया. सगळेजण जेव्हा घरातले असतील सगळ्यांचे रिॲक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे आज काय असेल ते. ओ चला, खूप बोललो आपण, खूप खूप जास्त काय म्हणतात आनंद झालेला आहे मला. Thank you so much, bye bye.